Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी.
काँग्रेस इथं पहिल्यापासून सत्तेमध्ये आहे आणि भारतीय जनता पार्टी विरुद्ध काँग्रेस, कारण बाकीचे पक्ष हे स्थानिक पक्ष आहेत, त्यांना फार मर्यादा आहे. या देशामध्ये असेल तर त्यांच्या पक्षाचे दोनशे बहात्तर खासदार निवडून यावे लागतात. दोनशे बहात्तर निवडून आले तर त्या पक्षाचा नेता पंतप्रधान पदाची शपथ घेऊ शकतो. या इंडिया आघाडीतला सगळ्यात मोठा पक्ष आहे काँग्रेस. तो काँग्रेस पक्ष या देशामध्ये दोनशे बहात्तर जागेवरती निवडणूक लढवत नाही. जिथं दोनशे बहात्तर जागेवरती काँग्रेस निवडणूक लढवत नाही तर ती लोक या देशाचा पंतप्रधान ठरवू शकतात का? हा साधा प्रश्न तुम्हाला नाही, काँग्रेसवाल्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या लोकांना माझा साधा प्रश्न आहे. बरं, त्यांना सपोर्ट कोण करताय? मोदी साहेबांना आव्हान कोण करताय? राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचा गट, ज्यांचे उमेदवार आहेत दहा महाराष्ट्रामध्ये. किती किती उमेदवार आहेत? त्यातली बारामती तर गेलीच, मग आता राहिले किती बघा. त्यातले आता किती निवडून येणार त्याचा तुम्ही विचार करा. ती लोक चॅलेंज कुणाला करतायत? नरेंद्र मोदी साहेबांना, की आम्ही आता देशातली सत्ता बदलणार आहोत. उद्धव ठाकरे गटाची परिस्थिती तुम्ही बघताय राज्यामधली. आणि म्हणून सर्व समावेशक तरुण मुलांनी, वडीलधारी मंडळींनी विचार केला पाहिजे की माननीय नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान होणं किती महत्वाचं आहे. कालच एक बातमी आली, रशियाचे अध्यक्ष म्हणतायत की भारताच्या निवडणुकीमध्ये अमेरिका हस्तक्षेप करताय.
म्हणजे तुम्ही विचार करा, नरेंद्र मोदी साहेबांना काँग्रेस, राष्ट्रवादी पवार गट, उद्धव सेना, तिकडं अखिलेश यादवची पार्टी, तिकडं लालू प्रसादाचा मुलगा तेजस्वी यादव, ममता बॅनर्जी, स्टॅलिन, तिकडं तेलंगणावाले, दिल्लीचे केजरीवाल, तिकडं मान भगवत मान पंजाबचे मुख्यमंत्री, नुसता ह्यांचा विरोध नाही आहे. आपली जी शत्रू राष्ट्र आहेत, चीन, पाकिस्तान, या शत्रू राष्ट्रांना वाटतंय की नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान झाले नाही पाहिजे. जर ते झाले तर भारत जगातली महासत्ता बनणार आहे, याची भीती त्या लोकांना लागून राहिली आहे. आणि मग जी लोक नरेंद्र मोदी साहेबांना विरोध करतायत त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही पाकिस्तानच्या बाजूचे आहात का चीनच्या बाजूचे आहात हे तुम्ही गावातल्या लोकांना सांगितलं पाहिजे. तिथलं जाऊ दे, यांच्या विरोधाचा फार महत्व नाहीये, कारण काँग्रेस पक्ष हा भारताच्या हिताचा कधीच विचार करू शकत नाही. कारण काँग्रेस पक्षाचा जन्म हा इंग्रजांच्या काळामध्ये इंग्रजांनी निर्माण केलेली पार्टी आहे अठराशे पंच्याऐंशी साली. अठराशे पंच्याऐंशी ला कुणाचं इथं राज्य होतं? पार्टी स्थापन केली इंग्रजांच्या काळात. जी पार्टी इंग्रजांच्या काळात स्थापन झालेली आहे, इंग्रजांच्या सल्ल्यावरून, इंग्रजांच्या सांगण्यावरून, ती पार्टी भारताच्या भविष्याचा चांगला विचार करू शकते का? करू शकते? भारतीय जनता पार्टीचा जन्म कधी झालाय? एकोणीसशे ऐंशी ला. शिवसेना जी बाळासाहेबांनी स्थापन केली तिचा जन्म कधी झालाय? एकोणीसशे सहासष्ट ला. म्हणजे आता भारताच्या स्वातंत्र्यानंतर निर्माण झालेल्या या पार्टी आहेत. आणि म्हणून काँग्रेसची कायम विचारधारा ही फक्त आणि फक्त घराणेशाहीला मजबूत करणं, घराणेशाहीला खतपाणी घालणं, त्यांना कारखाने देणं, सुतगिरण्या देणं, बँका देणं, दूध संघाची सत्ता देणं आणि त्यांच्या माध्यमातून गोरगरीब शेतकऱ्यांना पिळवणूक करणं. आता सांगा, आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांच्या साखर कारखान्याचं नाव तुम्ही ऐकलं? ऐकलं का? त्यांची काही सुतगिरणी आहे म्हणून तुम्ही कधी ऐकलं? चंद्रकांत दादा आमच्या पार्टीचे नेते आहेत, त्यांचा कारखाना आहे कुठं तुम्ही ऐकलं? जे मूळ भाजपची लोक आहेत या लोकांना फक्त आणि फक्त देशाचं पडलेलं आहे. आता एकनाथ शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री आहेत, आहे का कारखाना? तुमच्या कानावर आला? माझ्या तरी कानावर नाही कुठला कारखाना त्यांचा, कुठली सुतगिरणी, कुठली बँक त्यांच्याकडे आहे हे माझ्या कानावरती नाही. आणि काँग्रेसचा एखादा छोटा पुढारी जरी घेतला तर ते किमान तालुक्याची तर कुठली तरी बँक त्याच्या ताब्यात पाहिजे, नाही तर त्याला झोप लागत नाही.
त्याला लोकांना पिळवणूक करू वाटते नेहमी. ऊस तुझा नेणार नाही, बाहेरनं दहा महिन्याचे ऊस असणार, तुमचा अठरा महिन्याचा नेणार नाही, पिळवणूक करणार. आता उद्या निवडणूक झाली का ते चालू झालंच बघा, इकडून वाटेनं जायचं नाही, तिकडं जायचं नाही, तुला सोसायटीचं मी कर्ज देणार नाही, तुझा ऊस नेणार नाही, हे चालू होतं. ही राजकारणाची पहिल्यापासूनची पद्धत आहे. पण तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही पूर्वीचा अहमदनगर जिल्हा आणि आताचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर जिल्हा, मित्रांनो या जिल्ह्याला एक वेगळं महत्व आहे. या जिल्ह्यामध्ये चौंडी गावामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा जन्म झाला. ज्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं होतं त्या स्वराज्याची भगवी पताका देशातल्या काही सरदारांनी खांद्यावरती घेतली. त्यामध्ये अग्रक्रमानं नाव ज्यांचं घेतलं जातं ते होते सुभेदार मल्हारराव होळकर, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या भगव्या विचाराची पताका खांद्यावरती घेतली आणि तशा पद्धतीनं पुढं काम केलं आणि त्यांचाच वारसा पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी चालवला. या देशामध्ये हिंदू धर्माचं रक्षण, या देशामधली हजारो हिंदू मंदिरं पाडली गेली, त्याचा पुनर् जो जीर्णोद्धार केला तो पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केला. त्यांचा जन्म या जिल्ह्यामध्ये झालाय. शनी शिंगणापूर या जिल्ह्यामध्ये आहे. शनीची साडेसाती लागली का तुम्हाला माहित आहे कसं होतं. शनीची साडेसाती सात वर्षाची असते. शनीच्या साडेसातीतून सुटायचं म्हटलं का आपण हनुमानाची उपासना करतो, बरोबर ना? हनुमान चालीसा म्हणतो. परंतु या राज्यामध्ये शनीची साडेसाती लागली तर हनुमानाची उपासना करून आपल्याला उपाय करता येतो. पण गेली पन्नास वर्ष शरद पवारांची साडेसाती या महाराष्ट्राला लागली आहे. त्याला जर उपाय करायचा असेल तर सदाशिव लोखंडेंना तुम्ही दोन लाखाच्या फरकाने दिल्लीला पाठवावं लागेल, तर तिथला गडी उपाय करू शकतो माननीय नरेंद्र मोदी साहेब. त्याच्यापेक्षा दुसरं कुठलं जालिम उपायच नाही आहे. कारण या सगळ्या आता तुमचे मी विषय ऐकले की आमचं धरण व्हायचं आहे, दोन टीएमसीचं धरण व्हायचं आहे, कुठल्या धरणातलं पाणी खाली सोडायचं आहे, पावसाळ्यात पाणी येतंय तर तसंच ते डेड वॉटर राहतंय. हे जे प्रश्न आहेत हे गेल्या अनेक वर्षांपासून, तुम्ही काँग्रेसला मतदान दिली पन्नास वर्ष, इथले आमदार निवडून येतात चाळीस वर्ष, अनेक वर्ष ते सत्तेमध्ये आहेत, महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळामध्ये महत्वाचे मंत्री आहेत, मग का नाही पाण्याचा प्रश्न सुटला? मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, या पाण्याचा प्रश्न सोडवण्याची ताकद आणि हिंमत आणि ती भावना या राज्याचं नेतृत्व माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या मध्ये आहे.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.